योगा योगासने म्हटलं की खूप जणांना कंटाळा येतो. बहुतांश लोक नियमित व्यायाम किंवा योगासने प्राणायाम करत नाहीत. पण योगासनातच आपलं आयुष्य गुंफणाऱ्या सांगलीच्या rekha patil यांना योगासनाशिवाय एकही दिवस जात नाही. लहानपणापासूनच योगासने करण्याची आवड असलेल्या rekha patil यांनी आवड तर जपलीच, पण अनेक महिलांना त्यांनी योगासनाचे धडे दिलेत. त्यांच्याकडे दररोज शेकडो महिला सकाळी लवकर उठून योगासने शिकण्यासाठी व सरावासाठी येत असतात. खरं तर योगासने केल्याने मानसिक व शारीरिक स्वास्थ्य उत्तम राहते हे माहीत असूनही नियमित योगासने करणारे कमीच आहेत. परंतु सांगलीच्या rekha patil यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांना योगासने करण्याचं महत्त्व पटवून देऊन योगासने करून घेण्याची जबाबदारी घेतली आहे. सध्या सांगली शहरात निरामय योगा क्लासेस त्यांनी सुरू केला आहे. आज जागतिक योगा दिनानिमित्त त्यांचा योगा क्षेत्रातला प्रवास नेमका कसा आहे पाहूयात या व्हिडिओमधून. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.
नमस्कार, मी rekha patil. मी एक योगा टीचर म्हणून सांगलीमध्ये सध्या काम करत आहे. माझं शिक्षण बी ए इतिहास विषयातून झालेलं आहे. मी योगा टीचरचा डिप्लोमा केलेला आहे. योगा टीचर ट्रेनिंग कोर्सचा डिप्लोमा झालेला आहे माझा. मी आर्ट ऑफ लिव्हिंगची व्हॉलेंटियर म्हणून पण काम करते. तर प्रथम मला योगाची लहानपणापासूनच खूप आवड, मला खेळाची खूप आवड होती लहानपणापासूनच. त्यामुळे योगा नेहमी मी म्हणजे योग साधना नेहमी करत राहिले. पण शास्त्रशुद्ध योगा काय असतं हे मला माहित नव्हतं आणि ते जाणून घेण्याची खूप तळमळ होते. त्यामुळे मी ठरवलं होतं की आपल्याला भविष्यात एखादं योग प्रशिक्षण मिळालं तर खूप आपण म्हणजे करायचं, ते मनापासून करायचं. आणि लॉकडाऊन मध्ये असं झालं की आमच्या इथं जवळच विलिंग्डन कॉलेज आहे. त्या कॉलेजमध्ये त्यांनी diploma in yoga teacher training कोर्सचा अभ्यासक्रम चालू केला आणि मी मग त्याच्यामध्ये ऍडमिशन घेतलं आणि मला खरं शास्त्रशुद्ध योगा त्या ठिकाणी शिकायला मिळाला. त्याच्यामध्ये मला थेरीचा अभ्यास करता आला. पतंजली योग सूत्रांचा अभ्यास मी केला. योगशास्त्र, शरीरशास्त्र आणि आहारशास्त्र हे तिन्ही विषयांचा मी डिटेलली तिथे अभ्यास केला. आणि त्यानंतर प्रॅक्टिकली योगा म्हणजे आसनं कशी करायची, आसनाची सुरुवात कशी करायची, त्याच्यामध्ये स्थिरता कशी आणायची आणि आसनातून बाहेर कसं पडायचं, हे शास्त्रशुद्ध पद्धतीने मला तिथं शिकण्यास मिळालं. आणि त्यानंतर माझा योगाचा खरा प्रवास सुरू झाला. मला स्वतःमध्ये पण भरपूर बदल जाणवायला लागले की असं योगा करणं, पुस्तकात वाचून कुणाचं तरी पाहून असं योगा करण्यात आणि शास्त्रशुद्ध जाणून घेऊन योगा करण्यात खूप फरक आहे. आणि एखाद्या गुरुच्या सानिध्यात योग कला शिकणं हे खूप गरजेचं आहे. त्यावेळी मला तिथं ते त्याची प्रचिती आली आणि मी एका गुरुकडे जॉईन केलं. मी माझ्या सांगलीतील पिसे मॅडम म्हणून आहेत, त्यांच्याकडे प्रथम योगा म्हणजे प्रॅक्टिकली योगा शिकले. वेगवेगळी आसनं कशी करायची, सूर्यनमस्कार कसे घालायचे आणि चंद्र नमस्कार कसे घालायचे, शवासन काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी मी तिथे छान पद्धतीनं शिकलेले आहे. त्यानंतर ना मग सर्वांचा आजूबाजूच्या लेडीजचा मला सारखं मागे लागायला लागल्या की अरे तुम्ही पण घेऊ शकता, तुम्ही मॅडम खूप छान घेऊ शकता, तुम्ही का नाही सुरुवात करत. पण असं मनातून कधीच वाटलं नाही की आपण एखादा क्लास सुरू करावा, आपण दुसऱ्यांना शिकवू शकतो. थोडा कॉन्फिडन्स कमी पडत होता. आणि त्याच वेळी मी माझ्या मैत्रिणीच्या सांगण्यावरून आर्ट ऑफ लिव्हिंग मधील ऍडव्हान्स कोर्स केला, ज्या त्या ज्याच्यामध्ये साडेतीन दिवसाचं मौन असतं. असा हा म्हणजे शांततेचा कोर्स, अंतर्मनातून शांत राहणं काय असतं, अंतर्मुख होणं काय असतं, त्या कोर्समध्ये अतिशय सुंदररित्या आम्ही शिकलो. आणि तो कोर्स केल्यानंतर माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आला. तो कोर्स झाल्यानंतर जेव्हा आम्हाला चौथ्या दिवशी संकल्प घ्यायला सांगितला, तेव्हा मी श्री श्री गुरुजी श्री श्री रविशंकर यांच्याकडे, जे जे जागतिक लेवलचे आज अध्यात्म गुरु आहेत, तर त्यांच्याकडे मी संकल्प केला की गुरुजी मला एक आदर्श योग शिक्षक व्हायचंय. आणि त्या दृष्टीने माझी वाटचाल त्या दिवसापासून सुरुवात झाली. तिथून मी जून मध्ये मे मध्ये कोर्स करून आले आणि लगेचच एकवीस जून योग दिन होता. आणि त्या दिवशी मला असं वाटलं की अरे आपण किमान आपल्या आजूबाजूच्या महिलांसाठी मोफत का होईना योगाचं क्लास चालू करूया. आजूबाजूच्या महिलांना एकत्र करून आपण त्यांच्यासाठी थोडंसं योगाचं ज्ञान त्यांना देऊयात. आणि मग मी प्रथम एकवीस जून दोन हजार बावीस साली योगाच्या प्रथम सुरुवात केली, दुसऱ्यांना शिकवण्यास सुरुवात केली. आणि महिनाभर मी असंच एक चार महिला यायच्या, त्यांना शिकवायची. मग त्याच्यातून दोन यायला लागल्या, त्यानंतर एकच यायला लागले. पण मी माझं काम नाही थांबवलं. मला माहित होतं की आपण आपलं काम करत राहायचं, यश कधी ना कधी हे मिळणारच आहे. आणि मी माझं काम करत राहिले. एक जरी आले तरी तिला तळमळीने मनापासून मी योगाचं शिक्षण दिलं आणि त्याच्यातून त्यांना खूप बदल जाणवले. समोरच्या त्या महिलेमध्ये स्वतःमध्ये तिला खूप बदल जाणवायला लागले आणि तिने बऱ्याचशा महिलांना एकत्र केलं. मॅडम तुम्ही खरंच खूप छान शिकवता आणि मी आणखी महिलांना गोळा करते, आपण दुसऱ्या ठिकाणी क्लास चालू करूया.
अशा पद्धतीने आम्ही घरामध्येच हॉलमध्ये घेत होतो क्लास. त्यानंतर आमचा प्रवास हळूहळू बाहेरच्या दिशेने की बाहेर एखादा हॉल बघूया आणि त्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात क्लास सुरू करूया, म्हणून मग मी क्लासच्या शोधात बाहेर फिरू लागले. पण लवकर काही गोष्टी घडत नसतात, त्याच पद्धतीने त्याचाही मला अनुभव आला की क्लासला हॉल लवकर सापडला नाही मला. मी बऱ्याच ठिकाणी लोकांना भेटले की मी असा असा क्लास चालू करते आणि त्यासाठी मला हॉल हवाय. पण बऱ्याच लोकांनी बऱ्याचशा अडचणी सांगितल्या की आमची सोसायटी आहे, आमचं इथे नाही चालणार आणि जे घरातल्या हॉलमध्ये तर त्यांना म्हणजे प्रायव्हसी मिळत नाहीये, तुमच्या क्लासेसच्या आवाजामुळे आम्हाला थोडंसं डिस्टर्ब होईल. अशा हॉलच्या खूप अडचणी येत होत्या. आणि शेवटी मी आमच्याच भागातील हरिप्रिया हॉलच्या ओनरशी भेटले. पण त्यांनी मुळातच पूर्वीपासून योगात होते, त्यांची योग साधना चांगली होती, योगा म्हणजे काय हे त्यांना माहित होतं. त्यांनी पहिल्या भेटीतच, पहिल्या क्षणामध्ये त्यांनी मला हॉलसाठी म्हणजे हे हॉल मला दिला त्यांनी आणि म्हटले मॅडम तुम्ही अवश्य चालू करा आणि तुम्ही भाड्याचाही काही विचार करू नका, ज्या दिवशी तुमच्या महिला क्लासमध्ये वाढतील त्या दिवशी तुम्ही मला भाडं द्या. आणि अशा पद्धतीनं मला त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य लाभलं आणि माझा क्लास हरिप्रिया मल्टीपर्पज हॉल या ठिकाणी सुरुवात मी केली आणि तिथून खरा माझा प्रवास सुरू झाला. प्रथम माझ्याकडे चार पाच महिला यायच्या, त्यानंतर हळूहळू जसं माउथ पब्लिसिटी होत गेली तशा महिला वाढत राहिल्या. आणि आज गेली मला वाटतंय दोन वर्ष अखंडपणे फक्त रविवारची सुट्टी असते आमच्या क्लासला, नाहीतर एकही दिवस आमचा क्लास बंद नसतो. गेली दोन वर्ष सतत नियमित आमचा योग वर्ग हरिप्रिया मल्प मल्टीपर्पज या ठिकाणी चालू आहे. सकाळी सहा ते सातची बॅच मी त्या ठिकाणी घेते आणि तिथं येणाऱ्या ज्या महिला आहेत, एक आली की त्या चार जणींना जाऊन सांगतात, त्या चार जणी पुढच्या आठ जणींना जाऊन सांगतात. अशा पद्धतीनं माझा क्लास मी आज वाढत चाललेला आहे. महिलांचा प्रतिसाद मला छान पद्धतीने मिळत आहे. अतिशय सुंदर त्यांच्याकडून जेव्हा मला माझं कौतुक ऐकायला मिळतं तेव्हा खूप समाधान वाटतं की अरे मी जे काही सातत्य टिकवून ठेवलं त्याचं आज मला फळ मिळते. आणि बऱ्याचशा महिलांना बऱ्याचशा समस्यातून मुक्त झालेल्या आहेत. कुणाचे गुडघे दुखतात, कुणाची कंबर दुखते, कुणाला थायरॉइडचा त्रास आहे, कुणाच्या मानसिक त्रास आहे, घरातील ताणतणावामुळे अ खूप अशा हे झालेल्या महिला, त्रासलेल्या महिला आहेत. तर त्या सगळ्यांना खूप छान असा अनुभव आहे. पहिल्या पंधरा दिवसातच त्या प्रथम काय होतात तर त्या आतून शांत राहायला लागतात आणि उत्साही राहायला लागतात, ताणतणावातून मुक्त व्हायला लागतात.
आणि त्यांच्या चेहऱ्यावरती हसू फुटायला लागतं. आणि ग्रुप एनर्जी असते ती खूप या ठिकाणी काम करते. बऱ्याचशा महिला घरात एकट्या व्यायाम करतात, युट्यूबवर बघून असेल, टीव्हीवर बघून असेल, बऱ्याचशा जणी करत असतात. पण जेव्हा एखाद्या गुरुच्या सानिध्यात येऊन जेव्हा ग्रुपने आपण योगा करतो ना, त्याचा खूप छान रिझल्ट आहे. याचा अनुभव मीही स्वतः घेतलेला आहे. त्यामुळे बऱ्याच जणींच्या बऱ्याचशा आजारातून त्यांना मुक्त करण्याचं काम आज या ठिकाणी आम्ही योगा क्लासेसच्या मार्फत करत आहोत. तर बघा, क्लासेसच्या मार्फत मी आज भरपूर महिलांच्या पर्यंत पोहोचली आहे आणि मला दिवसेंदिवस क्लासमध्ये अ जास्तीत जास्त महिलांचा म्हणजे संपर्क वाढतोय. महिला जास्तीत जास्त योगाकडे यायला लागलेल्या आहेत. जसा जसा अनुभव येईल, एखाद्या वेळ महिलेला अनुभव आला, आता सध्या तरी माझा क्लास महिलांपुरता सीमित आहे, भविष्यात मी तो पुरुषांसाठीही तिथे म्हणजे अलाउड करणार आहे की पुरुषांनीही या क्लासमध्ये यावं आणि आपल्या आरोग्याच्या समस्येतून मुक्त व्हावं. तर ज्या महिलांना भर अनुभव आलाय की माझ्या आता थायरॉइडची गोळी कमी झालेली आहे, माझा डिप्रेशनचा त्रास कमी झालेला आहे, अशा महिलांनी भरपूर इतर महिलांना क्लासमध्ये आणलेला आहे. त्यामुळे क्लासची ग्रोथ अतिशय छान पद्धतीने चालू आहे. क्लास अतिशय सुंदर, दिवसेंदिवस माझ्याकडे येणाऱ्या महिलांची संख्या वाढतच चाललेली आहे आणि ही अशीच मला वाटतं वाढणार आहे. काळाची गरज आहे. आता योगाचा प्रचार आणि प्रसार अलीकडच्या काळामध्ये छान पद्धतीने चालू आहे. शासन सुद्धा त्या बाबतीत बरीचशी पावलं उचलत आहेत आणि व्यक्तींनाही त्याची कोरोना नंतर बरीचशी गरज वाटू लागलेली आहे. त्यामुळे याचा प्रचार वाढतच जाणार आहे, लोक माझ्याकडे वाढतच राहणार आहेत. पण मला आणखीनही पुढे जाऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचंय. जन्माला आलेल्या सहा ते सात वर्षाच्या मुलापासून अगदी शंभर दीडशे वर्षापर्यंतच्या व्यक्तीसाठी योगा आहे. योगाला कोणतीही वयाची अट नाही. तर योगा सर्वांनी केला पाहिजे, सगळ्यांसाठी गरज आहे. पण बरेच जण घरात आम्ही करतो, पण मला वाटतं की घरात करणं आणि एखाद्या क्लासमध्ये जाऊन करणं याच्यामध्ये खूप फरक आहे. हम्म तर नियमित किमान अर्ध्या तासाची साधना जर सर्वांनी केली ना, तर खरंच आपण बऱ्याचशा गोष्टींवरती मात करू शकतो. आज आपल्याला सहज बसलं तरी निगेटिव्ह विचार मनात येतात, पण तेच जर तुम्ही सकाळी अर्धा तासाची योग साधना केली तर आपण दिवसभर पॉझिटिव्ह विचार करू शकतो. काही करायची गरज नाहीये, फक्त आपण थोडीशी योग साधना, थोडा प्राणायाम आणि मेडिटेशन केलं तर आपली पॉझिटिव्हिटी आपोआप वाढते. त्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही.
हं? तर निगेटिव्ह विचारांवरती मात करण्यासाठी योगा हा करणं गरजेचंच आहे. आज जागतिक योग दिनाच्या निमित्तानं मी एवढं एकच वाक्य सांगेन की योग जाणावा, योग जगावा, योग करावा आणि योग घरोघरी पोहोचवावा. जागतिक योग दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.